सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यता प्राप्त वन बी एच के आणि two B H K.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
बार्शी तालुक्यातील रातंजन येथील जय महाकाली माता देवीच्या मंदिरामध्ये गुरुपौर्णिमे दिवशी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. अशोक नागटिळक महाराज यांचं दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्रातील भाविक भक्त गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देण्यासाठी दिवसभर भाविकांनी गर्दी केली होती. दिवसभर मोठ्या उत्साहात रातंजन येथे गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. प्रत्येक शिष्याने लाल, काळा, पांढरा पोशाख घालून होम जपास सुरुवात केली. प्रत्येक शिष्याने गुरुला फुलाचा हार घालून अशोक महाराज यांची आरती ओवाळून गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. भाविकांना आलेल्या महाराष्ट्रातून सर्व भक्तांना जेवणाची उत्तम सोय केली होती. सर्व शिष्यांनी पुष्पहार घालून आरती ओवाळणी करून गुरूंचं दर्शन घेतलं. अशोक महाराज यांचे हजारो भाविकांनी दर्शन घेतलं. सोशल मीडिया आणि फोनवरून गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. शिष्य आणि गुरु महत्व या कार्यक्रमातून दिसून आले. अतिशय सुंदर कार्यक्रम, आनंदमय वातावरणात उत्साहात गुरुपौर्णिमा साजरी झाली. गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अप्पासाहेब नागटिळक, विष्णू शिंदे, बापू नागटिळक, भैरवनाथ चौधरी, मनोज काका कुलकर्णी, सूरज रसाळ, सिद्धराम नागरगोजे, महेश जाधव, निलेश गिराम, अरविंद आतकरे, गणेश लंगोटे, आकाश बनसोडे, ओंकार कांबळे, अक्षर राऊत, सनी काळे, रणजित जाधव, समाधान डवरी, रितेश नागरगोजे, धीरज बनसोडे इत्यादी लोकांनी सहकार्य. कार्यक्रमाच्या शेवटी महाकाली देवीची आरती करण्यात आली. भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.